मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जे बांधकाम कामगार आहेत, ज्यांनी त्यांची नोंदणी केलेली आहे आणि त्यांचं अकाउंट सक्रिय आहे, तर अशा नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पाल्यांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं ज्या इयत्तेत पाल्य शिकत आहेत त्या इयत्तेनुसार त्या प्रकारची शिष्यवृत्ती बांधकाम कामगाराच्या बँक अकाउंटवरती जमा केली जाते. यामध्ये मग पाल्य जर इयत्ता पहिली ते सातवी शिकत असेल तर त्यासाठी वेगळी, सातवी ते दहावी त्यासाठी वेगळी, अकरावी ते बारावीसाठी वेगळी, उच्च शिक्षण घेत असेल तर त्यासाठी वेगळी, अशा वेगवेगळ्या प्रकारची शिष्यवृत्ती बांधकाम कामगार व इतर कल्याणकारी मंडळाकडून त्या बांधकाम कामगाराच्या बँक खात्यावर जमा केली जाते. तर यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. परंतु अजूनही असे अनेक बांधकाम कामगार आहेत की त्या बांधकाम कामगारांना ही शिष्यवृत्ती ऑनलाईन कशी करावी लागते, या संदर्भातील प्रोसेस कशी आहे ही माहिती नसण्याची शक्यता आहे. अर्थात वेळोवेळी बांधकाम कामगार शिष्यवृत्तीसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा लागतो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम I डीवर दिलेली आहे. बांधकाम कामगार ऑनलाईन शिष्यवृत्तीसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा लागतो या संदर्भातील माहितीचा व्हिडिओ, एक स्वतंत्र माहितीचा व्हिडिओ आपण या अगोदरच बनवलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की एका बांधकाम कामगाराने शिष्यवृत्तीसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्यांना अपॉइंटमेंट प्रिंट कशी करावी लागते, ज्या त्या प्रिंटवर जो दिनांक दिलेला आहे त्या दिनांकाच्या दिवशी त्या तालुका सुविधा केंद्रामध्ये जाऊ जात असताना त्या अपॉइंटमेंट लेटरसोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागतात या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर बांधकाम कामगार ऑनलाईन शिष्यवृत्ती अर्ज करण्याची प्रोसेस कशी आहे, पद्धत कशी आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या संदर्भातील व्हिडिओ आपण आपल्या digital D G YouTube channel, Facebook page आणि इंस्टाग्राम I डीवर टाकलेला आहे. या ठिकाणी ऑलरेडी मी बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजनेसंदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवरून देखील ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करू शकता. आता राहिला प्रश्न की या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर एका बांधकाम कामगाराने अशा पद्धतीने अगदी मोबाईलवरून कामगार शिष्यवृत्ती योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर पुढील प्रोसेस काय असते तर ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी बांधकाम कामगार अधिकृत वेबसाईटवरती या, या ठिकाणी बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या मोबाईलवरती जाईल. तो ओ टी पी आता या चौकटीमध्ये टाकायचा आहे.
आणि व्हॅलिडेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पेजला सगळ्यात खाली स्क्रोल करा, क्लेम्स या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला कळेल की कोणकोणत्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहे आणि कोणते अर्ज रिजेक्ट झालेले आहे, कोणते पेंडिंगमध्ये आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर आहे, प्रिंट या बटनावरती क्लिक करा. हे बघा, बांधकाम कामगारचं नाव आहे, नोंदणी क्रमांक आहे, योजना आहे, लाभाची रक्कम आहे दहा हजार. मूळ कागदपत्रासह तपासणीकरता कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहण्याबाबत दहा अकरा दोन हजार पंचवीसला तालुका कामगार सुविधा केंद्र येथे कार्यालयीन वेळेत उपस्थित राहावे. आपण उपस्थित न राहिल्यास आपला लाभाचा अर्ज रद्द करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. अशा प्रकारे या अपॉइंटमेंट लेटरची प्रिंट काढून घ्या. या प्रिंटसोबत तुमच्या पाल्य ज्या शाळेमध्ये शिकत आहे त्या शाळेचं आयडेंटिटी कार्ड, त्यानंतर त्या शाळेचा बोनाफाईड सर्टिफिकेट या अपॉइंटमेंट प्रिंटसोबत जोडा किंवा तुमच्यासोबत असू द्या, कारण त्या ठिकाणी तुमचं पडताळणी होणार आहे. तुम्ही जो अर्ज सादर केलेला आहे, जी कागदपत्रे अपलोड केलेली आहे शिष्यवृत्तीचा ऑनलाईन अर्ज सादर करताना, तर त्यावेळेस जी कागदपत्रे अपलोड केली तर ती मूळ कागदपत्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जा. आयडेंटिटी कार्ड असू द्या, बोनाफाईड सर्टिफिकेट असू द्या, राशनकार्ड असू द्या, बांधकाम कामगाराचं स्वतःचं त्या ठिकाणी आधार कार्ड देखील सोबत घेऊन चला. थोडक्यात काय तर तुम्ही अपलोड केलेली जी कागदपत्र आहेत ती सोबत असू द्या. एखादं कागदपत्र शिल्लक झालं काही हरकत नाही, परंतु एखादं कागदपत्र जर कमी झालं तर तुम्हाला त्या ठिकाणाहून परत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ही कागदपत्रे सोबत घेऊन चला आणि ही कागदपत्रे त्या ठिकाणी दिल्यानंतर, पडताळणी केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळू शकतो. तर अशा पद्धतीनं आता हा जो अर्ज आहे, ही प्रोसेस जी आहे ती अत्यंत सोपी आहे. अनेक जण त्यांच्या मोबाईलवरतून आता शिष्यवृत्ती योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. तुम्ही देखील नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल आणि तुमचे पाल्य शाळेमध्ये शिक्षण घेत असेल तर नक्कीच तुम्ही या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.